मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या विजेत्याचं नाव समोर आलेलं आहे. कोण आहे तो विजेता, पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5 हा शो 100 दिवसांचा होता, पण हा शो 70 दिवसातच गुंडाळण्यात आलेला आहे आणि आपल्याला 6 ऑक्टोबरला याचा ग्रँड फिनाले पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच आता Bigg Boss Marathi 5च्या विजेत्याचं नाव समोर आलेलं आहे. मित्रांनो, सोशल मीडियावर Bigg Boss Marathi 5च्या सदस्यांची यादी व्हायरल होते आणि ती यादी बघून विकिपीडियावर ही यादी आल्यासारखी वाटते. त्यामध्ये Bigg Boss Marathi 5चा विजेता, उपविजेता असा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, या यादीमध्ये Abhijit sawant विजेते ठरलेले आहेत. त्यानंतर दुसरी उपविजेती ankita parabhu walavalkar, तर तिसरा उपविजेता suraj chavhan, तर तिसरी उपविजेती जान्हवी किल्लेकर आणि चौथी उपविजेती nikki tamboli झालेली या यादीवरून दिसत आहे. तर मित्रांनो, यावरून असं सुद्धा दिसतंय की suraj chavhan आहे त्याचा उल्लेख यादीमध्ये पैसे घेऊन गेलेला आहे असा आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, ही यादी सोशल मीडियावर आपल्याला व्हायरल होताना दिसत आहे. ही यादी खरी आहे की खोटी आहे हा येणारा काळच ठरवेल. पण आता पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे की Bigg Boss Marathi 5चा विजेता या राहिलेल्या सदस्यांमधून नक्की कोण होणार. मित्रांनो, तुमचं काय मत आहे की Bigg Boss Marathi 5 या सीझनचा नक्की विजेता कोण होईल? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.